जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र बिनवडे आणि प्राथमिक शिक्षणाधिकारी अशोक कडूस यांना बदलीनिमित्त जिल्हा परिषदेच्या वतीनं समारंभपूर्वक निरोप देण्यात आला. या कार्यक्रमाला जिल्हा परिषद अध्यक्षा शालिनीताई विखे, उपाध्यक्ष राजश्री घुले यांची प्रमुख उपस्थिती होती. नगर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र बिनवडे आणि प्राथमिक विभागाचे शिक्षणाधिकारी अशोक कडूस यांची नुकतीच शासनानं बदली केली आहे. त्यांना जिल्हा परिषदेच्या वतीनं समारंभपूर्वक निरोप देण्यात आला. दोघाही अधिकाऱ्यांचा साईबाबांची मूर्ती देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमास जिल्हा परिषद अध्यक्षा शालिनीताई विखे, उपाध्यक्ष राजश्री घुले, प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर अशोक कोल्हे, सभापती अजय फटांगरे, मुख्य लेखा व वित्त अधिकारी श्रीकांत अनारसे, डीआरडीएचे प्रकल्प संचालक सुनील गायकवाड, उपमुख्य कार्यकारी अधिकारी परीक्षित यादव, मनोज ससे, प्रशांत शिर्के, नितीन उबाळे, डॉक्टर बी बी नागरगोजे, सुरेंद्रकुमार कदम आदी उपस्थित होते. अध्यक्षा विखे यांनी बिनवडे यांनी नगर जिल्ह्यात चांगले काम करून अनेक प्रश्नांची सोडवणूक केल्याचं कौतुक केलं.
जे काही काम करण्याच्या ज्या पद्धती आहेत, कशा केल्या पाहिजे, काय केल्या पाहिजे, निश्चितच हे जवळून बघायला मिळालेलं आहे. दोन हजार सात ते बारा या पाच वर्षामध्ये जिल्हा परिषद अध्यक्ष असताना त्यावेळेचं कामकाज, मागच्या पाच वर्षाचं कामकाज आणि आता आमचं पाच सहा महिन्याचं कामकाज, याच्यामध्ये जेव्हा मी विचार करत होतो, शासनाची नेहमीच जे आर बदलत असतात त्या पद्धतीने आपल्याला काम करायचं असतं आणि हे काम करत असताना कणखर भूमिका कुठेतरी आपल्याला घ्यावी लागते आणि शासनाच्या जी आर नुसार आपल्याला चालावं लागतं, हे नेहमीच आम्हाला सीओ साहेबांनी सांगितलं. आणि काम करत असताना काही अशा अडचणी असतात, आमचे कार्यकर्ते असतील, आमच्या महिला भगिनी असतील, त्यांचंही मनोगत आम्हाला जाणून घ्यायचं असतं आणि अशा संदर्भात हे काम करणं फार मुश्किल होतं, परंतु याच्यातून मार्ग कसा काढायचा आणि काम कसं करायचं हे बिनवडे साहेबांनी सांगितल्यामुळे निश्चितच काही काही ठिकाणी थोडंसं हेही झालं असेल आमच्याकडनं, कारण रागाच्या भरात असं वाटतं कार्यकर्त्यांनी आमचे कामं करत नाही आणि अधिकाऱ्यांनाही पेच असतो की हे नियमच सोडून आम्हाला करता येत नाही, परंतु अत्यंत शांततेने आणि हुशार पद्धतीने त्यांनी हे काम सोडवलेलं आहे. शिक्षणाच्या संदर्भात सुद्धा त्यांनी जे काम केलेलं आहे निश्चितच या दीड वर्षामध्ये शिक्षकांच्या बदल्या असतील, अनुकंपाच्या बदल्या असतील, आपल्या जिल्हा परिषदेच्या जे काही इस्रोच्या मध्ये जे आपले जे मुलं होते त्यांनी सहल पाठवली होती, कारण जिल्हा परिषदेचे मुलं म्हणजे आपल्या सर्वांची स्वतःची मुलं मानून जो अधिकारी काम करतो त्या जिल्ह्यामध्ये नेहमीच आदर्श असं काम घडत असतं.
उपाध्यक्षा घुले यांनीही बिनवडे आणि कडूस यांनी पदाधिकाऱ्यांशी चांगला समन्वय ठेवत काम केल्याचं म्हटलं.
आणि आम्ही महिला पदाधिकारी असून सुद्धा आम्हाला बिनवडे साहेब असतील किंवा कडू साहेब असतील, त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन केलं. आणि महिलां म्हणजे आम्ही सुरुवातीलाच पहिल्यांदाच काम करण्याची आमची पण ही वेळ होती आणि बिनवडे साहेबांनी आधी काम केलं असेल, पण आमची जी कामाची पद्धत होती, कधी कधी आम्हाला असं वाटायचं की नाही नाही आमचं काम लगेच झालं पाहिजे, की कारण आमच्या पुढे बसलेला माणूस असायचा, तो म्हणायचा नाही नाही लगेच मॅडम सही करून घ्या, बिनवडे साहेबांकडून असेल, कडू साहेबांकडून असेल, तेव्हा आम्ही त्यांना आग्रह धरायचो की साहेब तुम्ही हे करा ते करा. ते म्हणायचे नाही मॅडम हे अशी अशी खरी परिस्थिती आहे. मग ते आम्हाला सांगायचे की हा असा माणूस आहे की त्या पद्धतीने तो आलेला आहे. तेव्हा आम्हाला कळायचं की ही व्यक्ती अशी आहे. असं बऱ्याच ठिकाणी त्यांनी आम्हाला खूप चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन केलं.
सत्काराला उत्तर देताना बिनवडे यांनी जिल्हा परिषदेत काम करताना सर्वांचं चांगलं सहकार्य मिळाल्याचं सांगितलं.
जिल्हा परिषद माझ्यासाठी नवीनच होती. यापूर्वी कधी जिल्हा परिषदेत मी काम केलेलं नव्हतं. आय एसमध्ये आल्यानंतर पहिली पोस्टिंग माझी नांदेडला देगलूर तालुक्यात प्रांत अधिकारी म्हणून, असिस्टंट कलेक्टर देगलूर म्हणून झालेली होती, महसूल विभाग. आणि एकदम तीस एप्रिलला इकडे रुजू झालो. महसूलचा आणि जिल्हा परिषदेचा तसा अर्थात संबंध नाही, त्यामुळे सुरुवातीचा बराचसा काळ की जिल्हा परिषद काय आहे, इथे कामकाज कसं चालतं हे समजून घेण्यात गेला. त्यानंतर प्रशासनाला हळूहळू गती आली आणि मी माझ्या सर्व सहकारी विभाग प्रमुखांचे खूप आभार मानतो की त्यांनी मला ह्या एक वर्षाच्या काळ कार्यकाळामध्ये खूप सहकार्य केलं, ज्या ज्यामुळे शिक्षकांचे रोस्टरसारखे विषय असतील किंवा पदोन्नत्या असतील किंवा पदवीधरचे प्रमोशन्स हे आणि महत्त्वाचा म्हणजे आंतरजिल्हा बदलीचा असे विषय मार्गी लागू शकले. जी ए डीचे पण मी विशेष आभार मानू इच्छितो, कारण त्यांच्या सहकार्यामुळे आपला जो खूप वर्षापासूनचा एक प्रलंबित अनुकंपाचा प्रश्न होता तोही मार्गी लागलेला आहे. आणि
अशोक कडूस यांनी तीन वर्षात शिक्षण विभागात काम करताना अनेक प्रश्नांची सोडवणूक करू शकल्याचं सांगत तत्कालीन मुख्य कार्यकारी अधिकारी शैलेश नवाल व रवींद्र बिनवडे यांचं मार्गदर्शन मोलाचं ठरल्याचं म्हटलं.
पण एकही दिवस असा जात नसेल की शिक्षणविषयी कुठं काही झालं नाही. काही ना काही कोणते ना कोणती त्रुटी असेल आणि त्याला व्यापक स्वरूपामध्ये काही चांगले उपक्रम सुद्धा आहेत की त्याला व्यापक अशी प्रसिद्धी आपल्याला राज्यस्तरावर मिळते. ह्या सर्व चांगल्या कटू आठवणी माझ्या बरोबर आहेत आणि त्या सोडवण्याचा निश्चितपणानं प्रामाणिकपणानं प्रयत्न केलेला आहे. आणि मला वाटतं हे सांगण्याची माझ्यावर मला आवश्यकता भासत नाही, कारण जो शिक्षक वर्ग आहे त्यांनी त्याचं मूल्यमापन करावं, कशा पद्धतीनं कामकाज झालं आणि कशा पद्धतीनं नाही, त्याच्यामध्ये कोण काय उपक्रम राबवले, त्याचा परिणाम काय झाला, हे सर्व शिक्षक बंधू भगिनींनाही माहिती आहे.
कार्यक्रमाचं प्रास्ताविक प्रशांत शिर्के यांनी केलं.
आपल्यातल्या दोन अधिकाऱ्यांना निरोप समारंभ देत आहोत. त्यामध्ये आपले शिक्षणाधिकारी कडू साहेब यांची बदली औरंगाबाद जिल्ह्यामध्ये शिक्षणाधिकारी ह्या पदावर झालेली आहे. सांगायची गोष्ट मध्ये म्हणजे बिनवडे साहेब यांचा परिचय म्हणजे ते मुख्याधिकारी अहमदनगर येथे जॉईन जा होण्यापूर्वी, मुख्य कार्यकारी अधिकारी तिथे जॉईन होण्यापूर्वी माझा संबंध साहेबांबरोबर आलेला आहे. त्यावेळी मी बी डी ओ वैजापूर औरंगाबादमध्ये असताना साहेबांकडे I S probation साहेबांना औरंगाबाद जिल्हा दिला होता.
सुरेश ढवळे यांनी सूत्रसंचालन केलं. ईशाधीन शेळकंदे यांनी आभार मानले. कार्यक्रमास विभागप्रमुख, अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते.
साहेब, आम्हा सर्वांना तुमच्यावर काम करण्याची थोडी संधी जास्त भेटली नाही, थोडीशीच भेटली, पण तुम्ही खूप चांगलं काम केलं. आमच्यासारख्या आमच्यासारख्याला पहिल्यांदा निवडून आल्या जे काही लोक त्यांना खूप चांगलं एखादं काम घेऊन गेलो. काम करत असताना काम करण्याचा शंभर टक्के प्रयत्न केला. जरी काही अडी अडचणी असल्या आणि काम होत नसेल तर त्या आणि ते काम का होत नाही हे सुद्धा आम्हाला त्यांनी प्रत्येक वेळेस आम्हाला समजून सांगितलं. कोणतंही बरोबर असलं काम त्यांनी चांगलं केलं, चुकीचं काम कधी केलं नाही. आणि चुकीचं काम न केल्यामुळे त्यांना खूप लांब जावं लागलं. भविष्यात साहेब थोडं चुकीचं काम करा म्हणजे लांब जावं लागणार नाही.
जामखेड आणि अकोले हे दोन टोकं आहेत हे मान्य आहे, पण बाकी जर नगरला जर सेंटर पकडलं तर कमीत कमी सहा ते सात तालुके एक चाळीस मिनिटाच्या अंतरावर आहेत नगर नगर हेडक्वार्टरवरून. त्याच्यामुळे एखाद्याने अपडाऊन जरी करायचं ठरवलं तरी फार अवघड नाही. त्याच्यामुळं प्रत्येक जणांनी बदलीच मागायची म्हणली तर प्रशासनाचं जरा अवघड होतं. हे आपण याच्यापासून जरा थोडं शिकलं पाहिजे. आपण जाऊ तिथं काम केलं पाहिजे. आणि त्याच पद्धतीनं सर आता ज्या प्रमाणे त्यांनी नगर जिल्ह्यामध्ये आपल्या कामाचा ठसा उमटवला तसाच ते नंदुरबारमध्ये सुद्धा चांगलं काम करून दाखवणार आहेत हे निश्चितच आहे.
प्रतिनिधी सचिन कलमदाणे, महानगर न्यूज ब्युरो, अहमदनगर.